आपण त्याला निवडून दिला इथनं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला, मी फक्त अडीच वर्षात केला. हां, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या दादा. शेवटचं बोलतो मी, तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय, सकार महर्षी आदरणीय मोठे दादा यांच्या विचाराला, त्यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही, एवढं सांगतो तुम्हाला. मग घ्यायची ना तू तरी. आपल्या सगळ्या.